गेल्या तीन दिवसापासून शहर पोलिसांनी कर्कश आवाजाच्या सायलेन्सर लावलेल्या दुचाकींवर कारवाईचा बगडा उचलला आहे. शुक्रवारी सायंकाळी सात वाजता उपायुक्त नितीन बगाटे व क्रांती चौक कारवाईसाठी रस्त्यावर उतरले आहे. तेव्हापासून तासभरात अठरा बुलेटवर कारवाई करण्यात आली आहे.
दुचाकीच्या कंपनीने मूळ सायलेन्सर बदलून कर्कश आवाज देणारे सायलेन्सर बसवण्याची क्रेझ गेल्या काही वर्षात शहरात आली. शहरात कॅनॉट प्लेस, निराला बाजार, औरंगपुरा, देवगिरी महाविद्यालय परिसर, छत्रपती महाविद्यालय परिसर, जालना रस्ता, मौलाना आझाद महाविद्यालय, हर्सुल, उस्मानपुरा, चिकलठाणा, पडेगाव, वाळूज परिसरात राजरोस बुलेट व अन्य स्पोर्ट्स दुचालक कर्कश आवाज करत दुचाकीची दामदटात करतात. आतापर्यंत पोलिसांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याने टवाळखोर दुचालकांना आत्मविश्वास वाढला. त्यात निवडक बुलेट चालक सायलेन्सरमधून फटाके वाजल्यासारखा आवाज करत सुसाट जातात. यामुळे आसपासच्या नागरिकांना मात्र अक्षरशः डोके कानात वेदना होतात. याची गंभीर दखल घेत उपायुक्त नितीन बगाटे यांनी अशांवर कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. जागेवर सायलेन्सर बदलायचे. क्रांती चौकात शुक्रवारी सायंकाळी सात ते आठ या वेळात बगाटे यांनी क्रांती चौकचे निरीक्षक संतोष पाटील, वाहतूक पोलीस सोबत कारवाईला सुरुवात केली. तासभरात त्यांनी अठरा बुलेटस्वारांचे सायलेन्सर तपासून मॉडिफाईड सायलेन्सर जागेवर काढायला लावत दंड ठोठावला. आतापर्यंत सिटी चौक पोलिसांनी तेवीस, क्रांती चौक पोलिसांनी अठरा, एमआयडीसी वाळूज पोलिसांनी अठरा, वेदांतनगर पोलिसांनी आठ अशा अठ्ठ्याऐंशी बुलेट व स्पोर्ट्स बाईक चालकांवर कारवाई करत एक लाख सात हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.